सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. एक नारा दिल से, एक नारा दिल से, अमित सन्माननीय राजसाहेब ठाकरे. एक नारा दिल. Maharashtra निर्माण सेनेचा, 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 सेनेचा, Maharashtra निर्माण सेनेचा, Maharashtra निर्माण सेनेचा. एक नारा दिल से, एक नारा दिल से.
काय अपेक्षित आहे? शिवतीर्थावर गर्जना होणार आहे, तुम्ही उत्सुक आहात, संपूर्ण राज्य उत्सुक आहे, मात्र त्यांच्या टीझर प्रमाणे त्यांच्या मनातलं तुम्ही ओळखू शकता. काय बोलणार आहेत राज ठाकरे?
माननीय राजसाहेबांच्या मनात जे असेल ते त्यांनी बोलावं. त्यांनी महायुतीत जायचं असेल तर महायुतीत जाणार बोलावं, एकटं लढायचं असेल तर एकटं लढणार बोलावं. ते जे निर्णय घेतील त्या निर्णयामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आम्ही त्यांचा निर्णय ऐकण्यासाठी तिथे जात आहोत. बाकी त्यांना जो निर्णय घ्यायचा असेल त्या निर्णयात आम्ही त्यांच्यासोबत असणार.
त्यांच्या टीझरमध्ये एक थोडीशी खंतही वाटली एक शब्दामध्ये की वावड्या उठवल्या जातात आणि तुम्हालाही प्रश्न विचारले जातात, अनेक प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांची उत्तरं मी आज देणार आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळी माननीय राजसाहेब अमित शाह यांना भेटून आले, त्यानंतर माध्यमांमध्ये अनेक वावड्या निघाल्या की माननीय राजसाहेब शिवसेना प्रमुख बनणार आहेत किंवा माननीय राजसाहेब 2 जागा खासदारकीच्या घेणार आहेत, 1 जागा घेणार आहेत, 2 विधान परिषदेच्या जागा घेणार आहेत. या सगळ्यांमध्ये माननीय राजसाहेब त्यानंतर काही बोलले नव्हते. आमचे कोणतेही नेते बोलले नव्हते, कोणतेही कार्यकर्ते आमचे Maharashtra सैनिक बोलले नव्हते. त्याच्यानंतरही अशा पद्धतीच्या वावड्या जाणीवपूर्वक काही लोकांनी उडवल्या होत्या. या सर्वांची उत्तरं आज तुम्हाला 9 एप्रिल म्हणजे आज संध्याकाळी तुम्हाला शिवतीर्थावरती मिळतील.
काय अपेक्षित वाटतं? एकंदरीत युतीमध्ये जाण्याचा निर्णय होऊ शकतो, आघाडीमध्ये जाण्याचा निर्णय होऊ शकतो किंवा स्वतंत्र लढण्याचा निर्णय होऊ शकतो किंवा कदाचित लढणारही नाहीये, काही मतदारसंघामध्ये पाठिंबा देण्याचा निर्णयही होऊ शकतो.
जो कोणता निर्णय होईल त्या निर्णयात आम्ही माननीय राजसाहेबांच्या सोबत आहोत. त्यांचा निर्णय हा कसा योग्य आहे हे ठरवण्यासाठी Maharashtra सैनिक नेहमी काम करत असतो.
किती संख्येने चाललेला आहे तुम्ही, कशा प्रकारची गर्दी होणार आहे?
आत्तापर्यंतचे सर्व विक्रम मोडणारी गर्दी शिवतीर्थावरती यावर्षी होणार आहे.